मेट्रो महाराष्ट्र, आपलं हक्काचं बातमीपत्र.
खरवली गावात हिंदुहृदय सम्राट चषक 2024 संपन्न. महाड तालुक्यातील खरवली गावात युवासेना शिवसेना शाखा खरवलीच्या वतीने हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य ओव्हरआर्म गाव टू गाव क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. शिवसेना पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, युवासेना महाराष्ट्र राज्य कोर कमिटी सदस्य विकासशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदुहृदय सम्राट चषक पार पडले. या चषकामध्ये 24 संघाने सहभाग घेतला होता. अद्विका 11 बिरवाडी या संघाचा प्रथम क्रमांक तर द्वितीय क्रमांक मारवा 11 बिरवाडी या संघाचा आला आहे. या कार्यक्रमाला महाड MIDC सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती आंधळे, युवासेना जिल्हा प्रमुख विपुल विभारे, जिल्हा समन्वयक अजित देशमुख, उपजिल्हा प्रमुख रुपेश तटकरे, माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज काळीजकर, महाड विधानसभा प्रमुख वैभव आयरे, विधानसभा समन्वयक इम्रानभाई पठाण, शिवसेना महाड शहर प्रमुख सिद्धेश पाटेकर, युवासेना महाड तालुका प्रमुख रोहिदास अंबावले, युवासेना तालुका सरचिटणीस शेखर राखाडे, युवासेना महाड तालुका प्रवक्ता परेश सोनावणे, युवासेना प्रसिद्धी प्रमुख तुकाराम साळुंके, वरण संपर्क प्रमुख विशाल सकपाळ, युवासेना उपतालुका प्रमुख भाऊ पेंढारी, विभाग प्रमुख गणेश भुवड, उपविभाग प्रमुख निलेश उतेकर, ढालकाटे शाखा प्रमुख विजय मालुसरे, आयोजक प्रतीक कालेकर, प्रकाश इंगावले, रोहन तांबे व खरवली गावातील युवा सैनिक, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या जिल्ह्यातील बातम्या पाहण्यासाठी आमचं मेट्रो महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आपण आम्हाला फेसबुक तसेच वेब पोर्टलवर फॉलो करू शकता.